ए राम, अरे कुठं चालले का?
कर.
काय गडबड आहे?
अरे काम धंदे आहेत आम्हाला, कंपनीत काम का तुम्ही सारखे बोंबलत फिरून जमन का?
हा, तुम्ही कंपनी जाता. अरे ती पोरगी बघाय गेलो होतो पोराला.
मग मग पोरं नोकरीला आहे का?
अरे मग ती काय नोकरी काय खिशात घेऊन हिंडायची जिन्नशी वैर. जी ती म्हणते नोकरी पाहिजे, तिथे गेलो ती म्हणली नोकरीच पाहिजे.
काय झालं मग? काय
अरे मग आता सगळ्यांचेच तीच झाले भाऊ.
काय करणार अरे शेतकऱ्यांनी काय करायचं?
काय करायचं आता, शेफ्ट मोडायची आणि काय करायचं आता, अवघड झाले,
अवघड आहे राव.
आलं बघून तिथं नाहीच म्हणले बा, नोकरी असलं तर चालतंय.
तीच सगळ्यांची तीच बोंबे. कोणी म्हणतंय कोणचा मुलीचा बाप म्हणतोय नोकरी पाहिजे.
लय अवघड झाले.
अहो पण काय करणार अहो, शेतकऱ्यांनी करायचं काय?
अवघड परिस्थिती.
नको टेन्शन घेऊ, हा आहेत ना आपण सगळे, निघाल काहीतरी मार्ग.
हो, इकडे या बरं जरा.
आता तुझं काय निघालंय?
या तर खरं.
चल ते पाणी पिणे दे. अगं गौरी, काय चाललंय तुझं? काय मध्येच निघतं ग?
तुम्हाला काही कळतंय का? आपण त्यांचं सांभाळायला काय मोकळं आहे का? आपलं आपल्याला आहे ना.
अरे पण तो माझा सक्का भाऊ आहे, त्याची नोकरी गेली, मग आता आपण नाही ध्यान देणार तर कोण द्यायचं त्यांच्यावर?
भाऊ असला तरी काय?
अहो वहिनी लागेल, मला बी काम लागेल, पाहतोय काम पण मी.
रोजच ऐकते काम लागतील काम लागतील, कधी लागणार आहे तुम्हाला काम? लवकर जर काम नाही ना लागलं तर सरळ सरळ घराच्या बाहेर निघायचं.
अगं काय तो गौरी, काय बोलतेस? तुला तो तुझे तुला तर समजतंय का?
तुम्ही गप्पा बसावं, तुम्हाला काय माहितीये? यांची सोय लावा, नाही तर मला माहेराला जायला सांगा.
ह्या सोन्याचा माझ्या कालच विषय झाला होता. म्हणलं काय बाबांचा विचार आहे, जोपर्यंत माणसाकडे पैसा आहे तोपर्यंत सगळा विचार आहे, सगळं आहे.
सगळं सगळं सगळं.
समजा बाप आहे, बापाला बी तुमच्या बरोबर काढून दिलं,
मग काय ते वहिनीने केलं, दादाच नव्हतं काही भाऊचं.
मग त्याचं काय नव्हतं पण झालंच ना. पैसा आहे तोपर्यंत किंमत आहे, बाकी परत नाही. आता कुठं चाललाय?
आता काय जिथे काम भेटेल तिकडे जाणार आता आम्ही, आहे की नाही तात्या?
कुठं जाऊ नका, माझ्या बापासारखं आहे तात्या.
हां
माझी परिस्थिती चांगली, माझ्याकडे चला, मला तात्याची मदत होईल, तुमची बी होईल. आपण जसं असन तसं खाऊ माझ्या घरी.
काय करतात?
हॅलो हॅलो मम्मी, अगं तू म्हणत होती मी तसंच केलं, दिलं त्यांना हकलून सकाळीच. हा तू म्हटली तसंच केलंय सगळं. मग नाहीतर काय, अगं सगळं मलाच करावं लागायचं.
अहो वहिनी, इथं काय फोनवर बोलत बसला तुम्ही?
काय झालंय?
अहो रामाचा ऍक्सिडेंट झालाय तिकडं, मोठ्या गाडीने दाडखवलंय त्याला, लय लागलंय.
काय? कुठे लागलंय त्यांना आणि कसं काय झालं त्यांचा ऍक्सिडेंट?
अहो मोठ्या गाडीने दाडखावलंय त्याला,
कुठे मला त्यांना बघायचंय, चला बरं.
दवाखान्यात पाठवलंय, चला लवकर.